तर आम्ही आज तनिष्कमध्ये जाणार आहे. तर इंडियन स्टोअर भरपूर आहेत, म्हणजे सगळ्या निमित्तानं सोन्याचा दर काय आहे तो पण जाणून घेऊया.
तर बावीस कॅरेटच्या सोन्याचा रेट सात.
अशक्य ही शक्य करतील स्वामी.
नमस्कार, कसे आहात सगळे? अचानक ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. आज आहे रविवार. आम्ही आज बाहेर आलोय. बाहेर म्हणजे आमच्या आम्ही राहतो तिथून अर्ध्या तासाच्या अंतरावर एडिसन म्हणून एक शहर आहे, तिथं आलोय. आणि इथं इंडियन स्टोअर भरपूर आहेत, म्हणजे सगळेच हॉटेल वगैरे, कपड्यांचे, परत दागिन्यांचे, कपड्यांचे परत दागिन्यांचे. तर आम्ही आज तनिष्कमध्ये जाणार आहे आणि इतर पण ठिकाणी जाणार आहे सोन्याच्या दुकानामध्ये, कारण माधवला येताना आईनं आमच्या आईनं माधवसाठी कानातलं दिलं होतं. तर पहिला बर्थडे येतोय, तर त्या निमित्तानं बदलायचं म्हणते, पण आपल्यासारखं मला वाटत नाही इथं बदलून देतात काय नाही, पण फक्त चौकशी करणार आहे आणि त्यानिमित्तानं सोन्याचा दर काय आहे तो पण जाणून घेऊया. भारतापेक्षा इथं काय फरक पडतोय. तर आम्ही तनिष्कमध्ये जाऊन आलो आणि तिथेच विचारलं माधवचं, त्यांनी बदलतील का, तर ते नाही म्हटले, तुम्हाला इथं होणार नाही. दुसऱ्या ठिकाणी पण म्हटले की घालून देणार नाहीत, कारण त्याची तार आहे, मग ती ती ट्विस्ट करून घालावी लागते. तसं मग आपलं इंडियासारखं इथं करत नाहीत, त्यामुळे बहुतेक त्याचं कानातलं राहणार इथंच. आणि सोन्याचा दर मी व्हिडिओ पण केलाय, दाखवते. बहुतेक संध्याकाळचे पाच साडेपाच झाले संध्याकाळी, आणि माधवने खूप किरकिर केली आहे सोन्याच्या दुकानातच. आणि मग म्हणजे त्याला भूक लागली होती, त्यामुळे जास्त मागापासून मी अजिबात व्हिडिओ व्हिडिओच केला नाही. आणि आता इंडियन स्टोअरमध्ये जाणार आहे, पटेल पटेल स्टोअर आहे, तर तिथे जाणार आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही मग सरळ घरी जाऊ. आणि बहुतेक जेवणाचा लेट झाला तर बहुतेक पार्सल घेऊन जाणार आहे, कारण लेट लेट होणार आहे आम्हाला, अजून बा बाजार पण करायचा आहे.
तर आम्ही एडिसनमध्ये आहोत, तुम्हाला सांगितलं जसं मगाशी. आणि इथं भरपूर म्हणजे भरपूर इंडियन असतात. तुम्हाला असं गाडीत असो आजूबाजूला बघितलं तरी सगळे इंडियन दिसतात. जसं आम्ही जिथं राहत जिथं राहतो हॅकनसॅकमध्ये तर दिसत नाही. इथं प्रत्येक गाडीमध्ये तुम्हाला इंडियन इंडियन्स तर भरपूर आहेत. आजूबाजूला असे इंडियन लोक जास्त फिरताना दिसतात. आणि आम्ही आता इथं पार्सल घ्यायला आलोय. अं, हे पाठीमागं कुमार प्लाझा आहे, कुमार सोनी प्लाझा असं काहीतरी नाव आहे. इथं पार्सल घ्यायला आलोय. ते घेऊन मग मी परत जाऊ आणि इंडियन स्टोरला जाणार आहे. कुमार सोनी प्लाझा, इंडियन ज्वेलर्स आहे. परत इकडं आपलं इथं कुर्ते पण, इंडियन ड्रेसेस पण आहेत, कुर्ते वगैरे.
तर आम्ही पटेल ब्रदर्स नावाच्या इंडियन स्टोअरमध्ये चाललो आहे. खूप मोठं हे भारतीय दुकान आहे. इथं सगळ्या वस्तू मिळतात आणि याच्या भरपूर शाखा अमेरिकेत पाहायला मिळतील. आणि दुकानाच्या बाहेरच तुम्ही इथं बघा, वांग्याची रोपटी विकायला ठेवलेत. तसंच मी आता कार्ट घ्यायला चालले. कार्ट घेऊन बाट पाठीमागं परत तोपर्यंत मला दिसलं की इथं चक्क उसाचा रस विकायला ठेवला आहे आणि तो पण पाच डॉलरला एक ग्लास होता. पटेल ब्रदर्समध्ये सहसा खूप गर्दी असते. तर तसं इथं स्टोअरच्या मानाने इथं थोड्या कमी किमतीत पण वस्तू मिळतात. आपल्या सगळ्या भारतीय सामान सगळं इथं स्वस्त मिळतं, भाज्या पण सगळ्या मिळतात. तसंच इथं आपले स्नॅक्स वगैरे जसं की वडापाव, दाबेली आणि तयार जेवण पण मिळत होतं. जसं की इथं पनीर मटर पण बघितलं मी. आणि इथं मेथी मला छान ताजी ताजी दिसली आणि कवळी जशी मला पाहिजे होती, तर ते मी दोन पेंड्या घेतल्या आणि कढीपत्ता पण घेतला. कमी डॉलरमध्ये जास्त भरपूर क्वांटिटीमध्ये मिळत होता म्हणून मी घेऊन ठेवला. तसंच इथं कांद्याच्या पण व्हरायटी आहेत. बाकी सगळे तसेच रताळे, ब बटाटे, नारळ, बाकी जे आपलं आपण जे इंडियात सगळं जे वापरतो ते सगळं सगळं इथं मिळतं. म्हणून गर्दी पण त्या मानाने तुम्हाला इथं भरपूर दिसेल. तर आम्ही इथं सूर्यफुलाचं तेल मिळते काय शोधत होतो, पण आम्हाला ते काही इथं भेटलं नाही. पण इतर ज्या गोष्टी ठरल्या नाहीत त्या पण जे आपली सवय आहे त्याप्रमाणे ज्या ठरल्या नाहीत त्या गोष्टी पण मी घेतल्या आज. <laughs> पण चांगल्या होत्या, प जनरली मिळत नाहीत आपल्या आमच्या जवळच्या स्टोअरमध्ये, तर त्या त्या पण घेतल्या मी.
तर आम्ही आलो आहे घरात आणि तुम्हाला सोन्याचा रेट सांगायचा होता, इथं किती आहे अमेरिकेत?
सोन्याचा रेट जनरली आपलं बावीस कॅरेट नुसार सांगतात ना, तर बावीस कॅरेटच्या सोन्याचा रेट सातशे पंचेचाळीस म्हणजे सातशे पन्नास डॉलरच्या आसपास होता. इंडियानुसार बासष्ट हजारपर्यंत होते का ते?
बासष्ट हजार. आणि आता इंडियात आता किती चालू आहे रेट?
बासष्ट हजार, एकोणसत्तर हजाराच्या आसपास.
एकोणसत्तर हजार चालू आहे आता.
हम्म.
अच्छा,
सात हजाराचा फरक पडतो तरी पण.
ओके.
आणि अठरा कॅरेटचा कमी होता, माझ्या लक्षात नाही एक्झॅक्ट रेट, पण जनरली म्हणजे तेच तेवढा फरक पडेलच इंडियात आणि इथं.
म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की इंडियापेक्षा इथं
पर तोळा मागं सात सात हजार कमी पडू शकतो.
थोडं स्वस्त पडते.
हम्म. बरोबर.
तर याचबरोबर आमच्या सुट्टी पण संपली आणि आजचा दिवस पण संपला आणि हा व्लॉग पण मी आता इथंच थांबवते. पुन्हा भेटू असेच एका नवीन छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत छान खात राहा, खुश राहा, एकमेकांची काळजी घ्या. तोपर्यंत बाय माधव, बाय मन.